एक अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनांवरून निघालेल्या चार तरुणांना भरधाव वाहनानं धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात एक तरुण जागीच ठार झालाय तर तिघं जण गंभीर जखमी झालेले आहेत. यामुळे तरुणांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. नोकरीच्या आशा या अपघातानं मावळलेल्या आहेत. आता अपघातग्रस्तांना शासनानं वैद्यकीय उपचार आणि आर्थिक मदत करावी अशी मागणी तरुणांना भरतीचं प्रशिक्षण देणाऱ्यांनी केली आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यात भोसे इथं हा अपघात घडलाय. याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील भोसे येथील तरुण सांगली जिल्हा क्रीडा संकुलकडे निघाले होते. पोलीस भरतीच्या सरावासाठी दोन दुचाकी वाहनांवरून जात असताना चौघा तरुणांना भरधाव वेगानं मागून येणाऱ्या पिकअप वाहनानं धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात तरुण जागीच ठार झाला तर तीन जण गंभीर जखमी झालेत. शिरीष अमसिद्ध खंबाळे वय 21 राहणार भोसे असं जागीच ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर भोसे गावातील नातेवाईक व पोलीस भरती सराव करणाऱ्या तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील दोघा तरुणांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय, तर प्रज्वल साळुंखे याला खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गरीब कुटुंबातील हे तरुण पोलीस भरतीसाठी जीवाचं रान करत होते. शिरीष खंबाळे हा जागीच ठार झाल्यानं कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय.